जय हिंद मित्रांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपलं हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज आहे 6 मार्च 2024 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी व गणित बुद्धिमत्ता या विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, प्रश्न आहे तुम्हाला येस्टरडे क्वेश्चन की जो तुम्हाला सरावासाठी दिला होता काल आणि त्याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायला सांगितलं होतं. प्रश्न काय आहे की 58वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? 4 ऑप्शन समोर होते आणि याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 1 आणि 2 दोन्ही पण बरोबर आहेत. म्हणजे गीतकार गुलजार आणि रामभद्राचार्य या दोघांनाही 58वा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालेला आहे. प्रश्न आजचा पहिला, भारताचे संरक्षण मंत्री डॉट डॉट आहेत आणि 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, राजनाथ सिंह हे भारताचे संरक्षण मंत्री आहेत. प्रश्न नेक्स्ट दुसरा, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर पर्याय क्रमांक असणार आहे 3, 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन असतो, म्हणजे आजच. आणि थीम आहे या वर्षाची इन्स्पायर इन्क्लुजन, हे थीम लक्षात ठेवा. आणि सुरुवात झाली होती युनोकडून, म्हणजेच युनायटेड नेशनकडून सुरुवात झाली होती 1975ला, हे पण लक्षात ठेवा. चला नेक्स्ट प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, PV Sindhu dot dot खेळाची खेळाडू आहे. 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, बॅडमिंटन. काय फ्रेंच बॅडमिंटन खुल्या स्पर्धा सुरू आहेत आणि किदंबी श्रीकांत आता आजच्याच पेपरला आहे बघा की ते पराभूत झालेला आहे आणि PV सिंधूचा अजूनही यशाची पायरी चालूच आहे, तर हे लक्षात ठेवा. PV Sindhu विचारलं जाऊ शकतं, महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या देशाने चेस म्हणजेच बुद्धिबळ, चेस म्हणजेच बुद्धिबळचे महान खेळाडू असणारे गौरी कास्परोव्ह याला आतंकवादी म्हणून घोषित केलेला आहे? तर 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, रशियाने. प्रश्न तर बघा प्रश्न पाचवा, कोणत्या राज्याने भारताचा पहिला AI generative teacher Eris launch केलेला आहे? आता AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स जनरेटिव्ह टीचर आणि एरिस हा एक रोबो शिक्षक आहे. काय आहे? रोबो शिक्षक. तर हा रोबो शिक्षक पहिला कोणत्या राज्यांनी हा लॉन्च केला? तर 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, केरळ. तर चला नेक्स्ट डे क्वेश्चन तुम्हाला सरावासाठी, याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा, म्हणजे तुम्हालाच फायदा होईल, दीर्घकाळ लक्षात राहील. तर प्रश्न आहे, गर्भपात संविधानिक अधिकार घोषित करणारा पहिला देश कोणता? तर हे कालच्याच आपण चालू घडामोडीमध्ये प्रश्न घेतला होता, तर आज सरावासाठी आहे, याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. ठीक आहे, जय हिंद, जय भारत. भेटू उद्याला, म्हणजेच 9 मार्च 2024ला.